नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या मित्राच्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shubham Tech Marathi. आजच्या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत नवीन येणाऱ्या iPhone 17च्या पूर्ण सिरीज बद्दल. आता त्यामध्ये कोणते नवीन फीचर्स आलेले आहेत, कोणते नवीन अपडेट येणार आहेत आणि काय नवीन चेंजेस होणार आहेत, हे सगळं सांगणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यावर्षी सुद्धा ॲपल त्याचे 4 फोन लॉन्च करतोय, पण यामध्ये एक सिरीज त्यांनी चेंज केलेली आहे आणि ती म्हणजे प्लस सिरीज. ती प्लस सिरीज चेंज करून ॲपल लॉन्च करतोय त्याचा iPhone 17 Air series. आता मित्रांनो, ही एअर सिरीजमध्ये काय नवीन फीचर्स असणार आहेत, काय नवीन अपडेट केलेलं आहे आणि कसा असणार आहे हा iPhone 17 Air, त्यासाठी मी एक नवीन डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहे. व्हिडिओला वेळ न लावता जाणून घेऊयात iPhone 17 बद्दल. तर सर्वात आधी लुक्स बद्दल सांगतो. सेम लुक्स असणार आहे iPhone 16 सारखाच. आता तुम्हाला तर माहितीच आहे, iPhone वाले त्याचे 3-4 वर्ष सेम डिझाईन कॅरी फॉरवर्ड करतात. आता त्याच्यामध्ये ते काय नवीन खर्च अजून करणार नाहीत, त्यामुळे ही गोष्ट क्लिअरच होती की डिझाईन काय चेंज होणार नाही. पण बाकीच्या चेंजेसचं बोलायचं झालं तर मित्रांनो, 16 मध्ये तुम्हाला 6.1 इंचेसची स्क्रीन साईज बघायला भेटत होती, पण आता iPhone 17 मध्ये तुम्हाला 6.3 इंचेसची पूर्ण स्क्रीन बघायला भेटणार आहे. आणि प्लस पॉईंट मध्ये ह्या सिरीजमध्ये तुम्हाला 60 हर्ट्झचा रिफ्रेश रेट बघायला भेटणार नाही आणि तो चेंज होऊन मित्रांनो आता तुम्हाला iPhone 17 मध्ये बघायला भेटणार आहे 120 हर्ट्झचा प्रो मोशन स्क्रीन पॅनल, जे की मित्रांनो प्रो सिरीजमध्ये जी गोष्ट बघायला भेटत होती ती आता iPhone 17च्या नॉर्मल सिरीजमध्ये सुद्धा बघायला भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला ऑलवेज ऑन डिस्प्ले सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे जे प्रो वाले फीचर्स होते ते आता नॉन प्रो मॉडेल्समध्ये सुद्धा बघायला भेटत आहेत. गेमिंगमध्ये सुद्धा तुम्हाला 120 FPS support भेटणार आहे. त्यामुळे सगळ्या फोन्समध्ये 120 FPS मध्ये गेमिंग करू शकता. आणि गेम प्लेला तुमच्या अजून स्मूथ करण्यासाठी यामध्ये तुम्हाला दिलेली आहे नवीन A19 bionic chip. त्यामुळे गेमिंग परफॉर्मन्स तर सुधारणार आहेच, सोबत मित्रांनो यामध्ये AI चे नवीन अपडेट्स दिले, त्यामुळे AI अजून इम्प्रूव्ह होणार आहे आणि अजून AI चे फीचर सुद्धा बघायला भेटतील. आणि साईडची जी फ्रेम आहे तुम्हाला ती अल्युमिनियमची बघायला मिळेल. हो, आता ह्याचा जो कॅमेरा आहे तो सिमिलरच बघायला भेटणार iPhone 16 सारखा, म्हणजेच 48 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा, 12 मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा आणि फ्रंट 12 मेगापिक्सलचा. त्यामुळे काही चेंजेस केलेले आहे. आणि अजून एक चेंज केलेला आहे मित्रांनो, तो म्हणजे नेटवर्कसाठी. आता हा चेंज SE सिरीजमध्ये केला होता, ती म्हणजे नवीन चिपसेट दिलेली आहे. आधी ॲपल दुसऱ्याकडून क्वालकॉमची चिप यूज करत होता नेटवर्कसाठी, पण मित्रांनो iPhoneने ठरवलं भाई आपण आपलं यूज करणार, आपण आपलं तयार करणार. त्यामुळे ॲपलनी नवीन C1 ही चिप तयार केलेली आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, ॲपल आणि हे सॅमसंग सिरीजमध्ये हे फ्लॅगशिप सिरीज येतात, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये नेटवर्कचे इश्यू खूप सारे बघायला भेटत होते. पण आता हे स्वतः फोन्स काही नवीन चेंजेस करून त्यांची नेटवर्क स्ट्रेंथ अजून चांगली करायला बघतात. आणि अजून एक गोष्ट, हे जे फ्लॅगशिप सिरीज आहेत ह्याच्या कम्पॅरिझन अदर चायनीज ब्रँड्स आहेत, ह्याची जी सार व्हॅल्यू असते ना ही कमी आहे आणि ही कमी असणं आपल्या हेल्थसाठी खूप युजफुल आहे. त्यामुळे हे नवीन अपडेट चांगलेच आहेत ह्या सिरीजमध्ये. iPhone 17 मध्ये तुम्हाला चार्जिंग अपडेट्स बघायला भेटतील. आता ते असे आहेत, यामध्ये तुम्हाला 35 वॉटचा फास्ट चार्जिंग बघायला भेटतो. तर ॲपलनी 35 वॉट्सला फास्ट चार्जिंग कन्सिडर केलेलं आहे. ठीक आहे, फास्ट चार्जिंग तर फास्ट चार्जिंग, पण मित्रांनो चार्जिंग अपग्रेड झालेलं आहे. पण चांगली गोष्ट अशी आहे की हे सगळे अपडेट्स येऊन सुद्धा मित्रांनो हा iPhone 17 तुम्हाला स्टील 80,000मध्येच बघायला भेटणार आहे. आणि यामध्ये 120 हर्ट्झचा प्रोमोशन जो डिस्प्ले दिलाय त्याच्यामुळे हा फोन या वर्षीचा मोस्ट iPhone selling phone ठरेल असं माझ्या मते तरी वाटतंय. असा असणार iPhone 17 series. तर यामध्ये कोणते अपडेट्स तुम्हाला आवडले आहेत आणि कोणते अपडेट्स अजून पाहिजे होते हे तुम्हाला वाटतं, हे सगळं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो मित्रांनो, तुम्ही iPhone 17 series bye करणार आहे का हे सुद्धा सांगा. हे व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असे नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज नेहमी येत राहणार आहेत. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.